पण आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे तुम्ही स्वतःला ओळखा.
हं.
आपण काय प्रकारचे पालक आहोत आणि आपला जो स्वभाव आहे, आपल्यात जे गुण दुर्गुण आहेत ते मुलांना योग्य आहेत का अयोग्य आहेत.
हं.
काही आया येऊन मला सांगतात, मी भयंकर संतापी आहे.
हं.
मला नवल वाटतं, म्हटलं या लहान मुलांच्या आईनी संतापी असणं कसं काय चालेल, तुम्हाला शांत व्हायला पाहिजे.
हो.
किंवा आपल्याला काय माहीत आहे काय नाही, आपल्याला किती हौस आहे किंवा किती आपण आळशी आहोत, त्याच्यावर आपल्या मुलाची वाढ अवलंबून आहे.
हं. हं.
त्यामुळे पालक म्हणून स्वतःला ओळखणं आणि बदलणं ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे.
हे गरजेचं.
दुसरं म्हणजे आपलं मूल कसं आहे हे समजून घ्यायला पाहिजे.
हं.
त्या पलीकडेच कुठेतरी पालक बघत असतात.
हं.
ते मूल आम्हाला दिसतं की गिफ्टेड आहे, त्याला जरी शाळेत मार्क मिळत नसले तरी ते अतिशय गुणी आहे, पण त्याचे गुण पालकांच्या लक्षात येत नाही.
हो. दिसत नाही.
मग शाळेतले मार्क ही अशी काय आवळून टाकलं आहे त्यांनी मुलांना, बंदिस्त करून टाकलं आहे.
हो. बरोबर.
त्याच्या पलीकडे पालकांनी मुलांना न्यायला पाहिजे.
बरोबर.
तिसरी गोष्ट म्हणजे आपलं घर आज काय देतं आहे मुलांना.
हं.
घरांनी द्याव्यात अशा खूप गोष्टी आहेत आणि त्या घरातच मिळतात.
हं.
प्रेम आणि शांती ह्या गोष्टी घरात नाही मिळाल्या तर जगभर शोधून मिळणार नाही.
हं.